आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व या जिल्ह्याचे लोकनेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील एक उभरतं नेतृत्व संतोषजी क्षीरसागर आणि अर्जुनजी पाटील क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे येणाऱ्या काळात निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक नंबरचा पक्ष राहील हे आम्हाला ग्वाही आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाडी लिमगाव ग वाडी आणि लिमगाव या दोन्ही जिल्हा परिषदच्या गटावर राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार इथं विजयी होईल हा विश्वास आम्हाला आहे आणि इथं बघितला तर आज चिखलीकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य असा मेळावा इथं आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे त्यामुळे आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या लिमगाव आणि वाडी या दोन्ही जिल्हा परिषद हा राष्ट्रवादी काँग्रेसच्याच येतील हा विश्वास आम्हाला आहे आज जिल्ह्याचे लोकनेते आपल्या लोक सगळ्यांचे श्रद्धास्थान माननीय आमदार माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे बंधुतुल्य मार्गदर्शक माधवभाऊ पावडे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली माझे पुतणे आपल्या भागातील तरुणांचा आवाज तरुणांचं नेतृत्व आणि ज्याच्याकडे तरुणांची मोठी टीम सामाजिक कार्य करण्यासाठी कार्यरत आहे असे माझे पुतणे अर्जुन पाटील क्षीरसागर आणि मी स्वतः आज सगळ्यां मान्य प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुनश्च एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे मी मूळतः माझ्या राजकारणाची सुरुवात माधवराव पावडे यांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांच्या शिवसेनेतून झाली साहेबासोबत मी शिवसेनेतही होतो भाजपमध्येही होतो काँग्रेसमध्येही काही कार्यकार होतो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यरत होण्यासाठी इथं सगळेजणं जमलो आहोत आणि माधोराव पावडे भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या काही निवडणुकी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महापालिकेच्या होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये मान्य आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांची यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड तालुक्यामध्ये वाडी आणि लिमगावगणामध्ये सर्वच्या सर्व उमेदवार म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या सगळ्यांचे उमेदवारी माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली विजयी होतील असा आम्हाला सर्वांना पूर्ण विश्वास आहे आणि आज आमच्या नेतृत्वाने आम्हाला पूर्ण वेळ दिला माधुराव भाऊ पावडे यांनी या मार्ग कार्यक्रमासाठी आम्हाला मार्गदर्शन केलं आमचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबरावजी धनगेसाहेब आमचे ज्येष्ठ बंधू नेताजीराव भोसले आणि आपल्या भागातील इतर सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला जे मौलिक सहकार्य या कार्यक्रमासाठी केलं त्या सगळ्या सहकार्यांचा अर्जुन पाटील क्षीरसागर यांच्यासोबत केलेल्या सर्व तरुण सहकाऱ्यांचा आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला जे हो आणि या कार्यक्रमासाठी जे मंगल कार्यालय दिलं त्या मंगल कार्यालयाचे मालक देवराव पाटील भोसले यांचा मी आभारी आहे आणि माझी पुतणी अर्जुन पाटील क्षीरसागर यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदेड उत्तर तालुका अध्यक्षपदी माधवभाऊ पावडे आणि प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांनी जी निवड केली त्याबद्दल मी आज दोघांचे आभारी आणि अर्जुन पाटील क्षीरसागर त्यांना पुढील राजकीय भवितव्यासाठी मी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो जय